कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रात ऊर्जा संवर्धनाबाबत जनजागृती अभियान सुरू. राज्य ऊर्जा संवर्धन दिनानिमित्त कल्याण डोंबिवली महापालिकेकडून जनजागृती अभियान सुरू करण्यात आलंय. याबाबत बोलताना पालिका आयुक्त इंदुराणी जाखड यांनी महापालिकेचे अधिकारी कर्मचारी ऊर्जा संवर्धनबाबत जनजागृती करणार आहेत. या दरम्यान वीजचा वापर कमी करावा आणि सोलरचा वापर जास्त करण्यात यावा यासाठी जनजागृती करणार आहेत.
आणि आजच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने एक आठवडाभर आपण या ऊर्जा संवर्धन निमित्ताने ऊर्जा संवर्धनासाठी जनजागृती करण्याचं नियोजन केलेलं आहे. त्या अनुषंगाने महापालिकाचे कर्मचारी, महापालिकेची टीम हे जनजागृतीचं मोहीम राबवणार आहे. प्रामुख्याने वीज वापर कमी करणं आणि सोलरचा जास्तीत जास्त एक्सेप्टन्स लोकांमध्ये वाढवणं या अनुषंगिक आपण जनजागृती करतोय आणि मला अशी अपेक्षा आहे की यामध्ये सहभागी होऊन सर्व नागरिकांनी याला उत्तम प्रतिसाद द्यावा.
मॅम, आज एक महिना झाला आहे तुम्ही जॉईन होऊन, तुम्हाला काय कुठे कमी वाटलं आणि तुमचा काय फोकस काय, पुढचं फोकस काय?
फोकस म्हणून जे आपल्या नागरिकांची समस्या आहे त्याच्यावर आपण जास्ती फोकस करण्याचं नियोजन करतो आहे. सर्वप्रथम म्हणजे स्वच्छता एक असा विषय आहे ज्या बाबतीमध्ये सर्व लोकांचा खूप डिमांड होता आणि आपला एकदम प्रायोरिटीचा फोकस स्वच्छतावर राहणार आहे. आणि इतर अनुषंगिक बाबीच्या अनुषंगाने आरोग्य व्यवस्था आपली कशी आपण जास्ती चांगल्याने त्याला रोबस्ट करू शकतो त्याच्यावर फोकस राहणार आणि इतरही सगळे विभागाचे कामकाज आपण सुरळीतपणे कसं चालू शकतो आणि आपली जी गव्हर्नन्स आहे ते जास्तीत जास्त लोकाभिमुख कशी होऊ शकेल यासाठी आपला प्रयत्न राहील.